महासंग्राम लोकसभेचा 2024 शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी मालपाणी उद्योग समूहामधील कामगारांशी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ संवाद साधलाय. उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रतितयश उद्योजक राजेश मालपाणी यांनी स्वागत केलंय. व्यासपीठावरती मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी, कामगार युनियनचे सरचिटणीस ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाने, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, संघटक विठ्ठल घोरपडे आदी मान्यवर व्यासपीठावरती हजर होते. कामगार युनियनच्या वतीनं खासदार सदाशिव लोखंडे यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. कामगारांसाठी असलेल्या राज्य विमा योजनेचे रुग्णालय आणि कार्यालय संगमनेर शहरामध्ये व्हावं, कामगार विरोधी कायदे रद्द करावे, उद्योग समूहाच्या अडचणी दूर करण्यासाठी सहकार्य करावं असं प्रास्ताविकामध्ये ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाने यांनी म्हटलंय. तर उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी यांनी तेरा वैभव अमर रहे मा असं म्हणणारे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले आहेत, हे आपलं सौभाग्य आहे. देशाला बळकटी देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. त्यांच्यासाठी आपणाला खासदार सदाशिव लोखंडे यांचे हात बळकट करण्यासाठी 13 मे रोजी धनुष्यबाणाला मतदान करावं लागेल असं आवाहन मालपाणी यांनी केलंय. सत्काराला उत्तर देताना खासदार सदाशिव लोखंडे यांनी निवडणूक आल्यावरती पहिल्या 3 महिन्यामध्ये कामगारांच्या राज्य विमा योजनेचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलंय. मालपाणी उद्योग समूहामधील व्यवस्थापक रमेश घोलप, देवदत्त सोमवंशी आणि मोठा स्टाफ आणि कामगार मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. या प्रसंगी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मुरारी देशपांडे यांनी केलंय.
आवश्यकता पंतप्रधानांकडे द्यायची असेल तर खासदाराची आवश्यकता, आणि ते कागदपत्र जमवता जमवता त्याला महिना निघून जायचा. आणि हा जो पेशंट आहे, जो रुग्ण आहे, हॉस्पिटलला तो चिंतेत असायचा. कर्ज हे काढून उसने पैसे घेऊन त्याचं 3-4 लाख रुपये बिल भरायचा आणि नंतर शासनाचे पैसे आल्यानंतर ते पैसे भरल्यामुळे ते पैसे घेता येत नव्हते. मी 15 वर्ष आमदार असल्यानं मला माहिती आहे. पण 2014ला मोदी साहेब आल्यानंतर 5 लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज, ज्या ठिकाणी गरीब माणूस असेल, त्याला आवश्यकता असेल, त्याला 5 लाखाचं इन्शुरन्स देण्याचं काम मोदी साहेबांनी पहिलं 2014ला दिलं, तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सर्व जे 80 कोटी जनतेला प्रत्येक माणसी 5 किलो धान्य, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असेल, कोणी माणूस असेल, तो गरीब आहे, तो उपाशी झोपला नाही पाहिजे. म्हणून मला वाटतं एका कुटुंबात मुलं आणि ते 5 जण असतात का 6-7 जण असतात, प्रत्येक माणसी म्हणजे एका घरामध्ये जर पाच पाच माणसं असेल त्याला 25 किलो धान्य, 6 असेल तर 30, 7 असेल तर 35 किलो. कधी त्यांनी बघितलं का हा भाजपवाला आहे, हा काँग्रेसवाला आहे, हा मनसेवाला आहे, कोणी हा कम्युनिस्ट मुस्लिम लीगवाला आहे? सर्वांना न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी 20 ते 2019 पुढच्या 5 वर्षासाठी मोदी साहेबांनी ते धान्य फ्री करण्याचा निर्णय केला. परंतु आपले कामगार त्यामध्ये 25 किलो धान्य मिळणारे किती हात वरती करा. काय कोणाला मिळत नाही? हा 25 किलो धान्य किती लोकांना मिळतं? एवढेच आहेत का? 80% लोक आहेत लाभधारक. आता त्यांनी कधी विचार केला का मोदी साहेबांनी की हे कोण आहे, कोणाचे आहे? गरिबांना न्याय दिला पाहिजे, ही भूमिका मोदी साहेबांनी ठेवली. आता प्रत्येक गावामध्ये एक पाणी काम करत असताना मला 1 रुपयामध्ये आपण शेतकरी किती आहेत का? कामगारच आहे. शेतकरी आहेत का नाही? आहेत का शेतकरी? नाही तर मी शेतकऱ्या सांगतो, कामगाराचा विषयच राहायचा नाही. शेतकऱ्यांना एक 6,000 रुपये पंतप्रधान सन्मान योजनेचे, राज्याचे 6,000 असे 12,000 रुपये मिळतात. आता मला सांगा, 1 रुपया इन्शुरन्स करण्याची भूमिका गेल्या वेळेस 2 6
अहोरात्र झटणारे मोदी साहेब, गेल्या 10 वर्षात एकही दिवस सुट्टी न घेणारे मोदी साहेब, परदेशात जाईल तिथे भारताचा गौरव वाढवणारे मोदी साहेब, भारताची अर्थव्यवस्थाही कितीतरी बळकटीला आणणारे मोदी साहेब, या सगळ्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि सगळ्यात मोठं त्यांच्या आपल्या सगळ्यांना त्याचं साक्षीदार होता आलं आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने मलाही तिथे जाता आलं. अयोध्येचं राम मंदिर आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावं असं हे ज्यांच्या प्रयत्नातून निर्माण झालं. 500 वर्ष रामाचा वनवास आणि एका छोट्याशा तंबूमध्ये रामलल्ला अनेक वर्ष होते, त्यांना मंदिरात प्रस्थापित करण्याचं मोदी साहेबांनी काम केलं. त्या ठिकाणी त्यांना मूर्ती प्रतिष्ठेला बसायचं होतं आणि त्यासाठी जे जे गुरूंनी सांगितलं होतं ते सगळ्यात त्यापेक्षा कितीतरी अधिक त्यांनी कडक उपास पाळून तो उपास सोडला. तो चरणामृत घेऊन आपल्या गुरुजींच्या हस्ते त्यांनी चरणामृत घेतलं आणि त्या ठिकाणी तो उपास सोडला आणि जे आशीर्वाद पूर्ण देशभरातल्या पुन्हा एकदा आपल्याला लोकसभेत पाठवायचे. आपले अनेक प्रश्न आहेत, आधीच्या कार्यक्रमात ते त्यांना त्यांच्यासमोर ठेवलेत. पुढे आज करून मोदी साहेबांना पुन्हा एकदा या देशाच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी, आपल्या पुढील पिढीच्या भवितव्यासाठी पुन्हा एकदा तिथे विराजमान करायचं आहे पंतप्रधान पदावर. आणि म्हणजे खासदारांची संख्याही मोठी पाहिजेच. त्यामुळे जो त्यांनी नारा दिला आहे, आपकी बार 400 पार और फिर से एक बार मोदी सरकार, यासाठी.
मग आपले स्थानिक छोटे मोठे प्रश्न असतील ते आपण सोडवत राहू, पण आज देशाचा प्रश्न जो सगळ्यात मोठा आहे त्यासाठी 13 मे असंच मोदी साहेबांना आपण सांगू, 13 मेला, 13 मे म्हणजे तुम्हालाच मत देणार मी मोदी साहेब. या 13 मेला आपण मतपेटीतून त्यांनी केलेल्या राम जन्मभूमीचं काम असेल किंवा देशासाठी केलेल्या अनेक गोष्टी असतील त्याला आपण आपलं बहुमूल्य मत द्यायचं आहे, आपण स्वतःही द्यायचं आहे, आपल्या परिवारातले आपले मित्र, आपले आजूबाजूचे जाणारे लोक, परगावी असणारे आपले नातेवाईक, या सगळ्यांना आग्रहाने हे सांगायचं आहे की देशाच्या बळकटीसाठी पुन्हा एकदा मोदी सरकार आणि खासदार लोखंडे साहेब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खासदार झाल्यावर आपल्या भेटीस येतील, त्यावेळेस विस्ताराने त्यांना आपले प्रश्न सांगू आणि त्यावर काम करून घेऊ. ESICचं निवेदन असेल, आपल्या संगमनेरला ESICचं क्लिनिक लगेच झालं पाहिजे, हॉस्पिटल झालं पाहिजे, असे सगळे निवेदन दिलेत, आपल्या टॅक्सेसचे प्रश्न त्यांना सांगितलेत. परंतु सगळ्यात पहिली आपण आपलं आता कर्तव्य करू 13 तारखेला आणि मग खासदार साहेब आपल्यासाठी आहेतच. पुन्हा एकदा आपल्या उद्योग समूहाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
त्यामुळं एकच मिनिटाचं एक चार ओळी तुम्हाला ऐकवतो. टाळ्यांच्या सध्या जमाल कुडूचं एक गाणं खूप लोकप्रिय झालेलं आहे लोखंडे साहेब, आणि त्या तालावर खास हे राष्ट्रीय पातळी.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.